नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्मशानातून परतताना मागे वळून पाहू नये असे गरुड पुराणात का म्हटले आहे? फक्त एका नजरेने आत्म्याच्या मुक्तीत बाधा येऊ शकते का? आणि जर तो आत्मा परत आला तर काय होते? एक, स्मशानात मागे वळून का पाहू नये यामागे धार्मिक कारण काय आहे? दोन, मागे पाहिल्याने आत्म्याच्या मुक्तीत अडथळा कसा निर्माण होतो? तीन, जर कुणी मागे वळून पाहिले तर त्या व्यक्तीवर काय परिणाम होतो? आपण नेहमी ऐकतो की हे जग एक भाड्याचे घर आहे जे एक दिवस सोडून जावे लागते. जन्म आणि मृत्यू ही जीवनाची अटळ सत्य आहे. तरीही माणूस मृत्यूच्या विषयावर बोलणे टाळतो आणि मृत्यू या शब्दालाच घाबरतो. भगवान श्रीकृष्णाने गीतेत म्हटले आहे, ज्याने जन्म घेतला त्याचा मृत्यू निश्चित आहे आणि ज्याचा मृत्यू झाला त्याचा पुनर्जन्मही निश्चित आहे. हे जीवनक्रम अविरतपणे चालू राहते. आपले शरीर पंचमहाभूतांनी पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश बनलेले आहे. मृत्यूनंतर हे शरीर पुन्हा याच पंचमहाभूतामध्ये विलीन होते. मनुष्य कितीही संपत्ती, कीर्ती आणि यश मिळवत एक दिवस सर्व काही इथे सोडून जावे लागते. हा संसाराचा नियम आहे आणि तो कोणीही बदलू शकत नाही. हिंदू धर्मातील संस्कार आणि त्याचे महत्त्व. हिंदू धर्मात जन्मापासून मृत्यूपर्यंत 16 संस्कार सांगितले आहेत. यापैकी अंत्यसंस्कार हा सर्वात शेवटचा आणि अत्यंत महत्त्वाचा संस्कार आहे. या संस्काराचे पालन कठोरपणे करणे आवश्यक आहे, कारण यात कोणतीही कमतरता राहिल्यास मृत आत्म्याला खूप कष्ट सहन करावे लागू शकतात. गरुड पुराणात याबद्दल अनेक नियम सांगितले आहेत, जसे की मृत्यूनंतर सूर्यास्तापूर्वी दहन संस्कार करणे, कपाल क्रिया करणे, पुरुष नातेवाईकांनी मुंडन करणे, पिंडदान आणि श्राद्ध कर्म करणे. या सर्व नियमांचं पालन आत्म्याच्या मुक्तीसाठी आवश्यक आहे. या संदर्भात गरुड पुराणात एक महत्त्वाचा नियम सांगितला आहे की दहन संस्कारानंतर स्मशानातून परतताना कोणत्याही नातेवाईकाने मागे वळून पाहू नये. स्मशानाकडे मागे न पाहण्याचे कारण, दहन संस्कारादरम्यान मृतदेह जरी अग्नीला समर्पित केला जात असला तरी आत्म्याचे अस्तित्व कायम राहते. गीतेत भगवान श्रीकृष्ण म्हणतात, आत्म्याला शस्त्राने छेदता येत नाही, अग्नी त्याला जाळू शकत नाही, पाणी त्याला विझवू शकत नाही आणि वायू त्याला वाहून नेऊ शकत नाही. आत्मा अविनाशी आहे.
आणि मृत्यूनंतरही तो आपल्या प्रियजनांशी जोडलेला राहू शकतो. मृत्यूनंतर आत्मा काही काळ आपल्या कुटुंबियांशी आणि त्यांच्या भावनांशी बांधलेला राहतो. जर दहन संस्कारानंतर नातेवाईकांनी स्मशानाकडे मागे वळून पाहिले तर आत्म्याला वाटू शकते की त्याच्या प्रियजनांचे त्याच्यावरचे प्रेम आणि मोह अजूनही कायम आहे. यामुळे आत्मा परत येण्याचा प्रयत्न करू शकतो किंवा त्याच्या मुक्तीत बाधा येऊ शकते. आत्म्याला या भौतिक जगातून मुक्त होऊन पुढील प्रवासाला जाण्यासाठी त्याच्या प्रियजनावरील मोहाचे बंधन तोडणे आवश्यक आहे. आत्म्याच्या मुक्तीतील बाधा. जेव्हा एखादी व्यक्ती स्मशानातून परतताना मागे वळून पाहते तेव्हा मृत आत्म्याला वाटते की त्याचे प्रियजन अजूनही त्याला आठवत आहे. त्यामुळे आत्मा त्या ठिकाणी किंवा कुटुंबाशी बांधला राहतो. अशा स्थितीत आत्म्याला मुक्ती मिळवणे कठीण होते. म्हणूनच शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की दहन संस्कारानंतर स्मशानाकडे मागे वळून पाहू नये. हे आत्म्याला समजण्यास मदत करते की या भौतिक जगात त्याचा वेळ संपला आहे आणि आता त्याला पुढील प्रवासाची तयारी केली पाहिजे. या व्यतिरिक्त काही विशिष्ट परिस्थितीत आत्म्याला मुक्ती मिळवणे अधिक कठीण होते. उदाहरणार्थ, अकाल मृत्यू जसे की आत्महत्या, अपघात किंवा अचानक मृत्यू झालेल्या आत्म्याला मुक्ती मिळवण्यात अडचणी येतात. अशा आत्म्याच्या मुक्तीसाठी विशेष कर्मकांड करणे आवश्यक आहे. यात कोणतीही कमतरता राहिल्यास आत्म्याला दीर्घकाळ कष्ट सहन करावे लागू शकतात. स्मशानातून परतताना काय खबरदारी घ्यावी? परतताना काही विशिष्ट नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. 1. मागे वळून पाहू नका. यामुळे आत्म्याचा आपल्या प्रियजनांवरील मोह वाढू शकतो, त्यामुळे त्याच्या मुक्तीत अडथळा येतो. 2. मुलांना आणि दुर्बळ व्यक्तींना पुढे ठेवा. मुले आणि दुर्बळ मनाचे लोक आत्म्याच्या प्रभावाखाली लवकर येऊ शकतात, म्हणून त्यांना स्मशानातून परतताना पुढे ठेवावे. 3. शांत आणि संयमित राहा. स्मशानातून परतताना शांत आणि संयमित मनाने परतावे, जेणेकरून आत्म्याला शांती मिळेल. आध्यात्मिक दृष्टिकोन. हिंदू धर्मात मृत्यूला केवळ शरीराचा अंत नाही तर आत्म्याच्या नवीन प्रवासाची सुरुवात मानली जाते. आत्म्याला या भौतिक जगातून मुक्त करून त्याला पुढील गंतव्यस्थानाकडे मार्गस्थ करण्यासाठी अंत्यसंस्कार आणि त्यानंतरचे कर्मकांड अत्यंत महत्त्वाचे आहेत. स्मशानाकडे मागे न पाहण्याचा नियम आत्म्याच्या मुक्तीचा मार्ग सोपा करण्यासाठी आहे. यामुळे आत्मा आपल्या प्रियजनाच्या बंधनातून मुक्त होऊन आपल्या पुढील प्रवासासाठी तयार होतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. धन्यवाद.